महाराष्ट्रामध्ये आम्हाला अपेक्षित यश मिळालेलं नाही किंबहुना आमच्या अपेक्षेपेक्षा खूप कमी जागा या महाराष्ट्रामध्ये आम्हाला मिळालेल्या आहेत महाराष्ट्रात खरं म्हणजे आमची लढाई ही जशी महाविकास आघाडीच्या तीन पक्षांची होती काही प्रमाणात नरेटिव्हशी लढा ही देखील आम्हाला मोठ्या प्रमाणात करावी लागली ज्याच्यामध्ये संविधान बदलला असा जो एक नरेटिव्ह तयार करण्यात आला होता तो नरेटिव्ह निश्चितपणे ज्या प्रमाणात थांबवायला थांबवता यायला पाहिजे होता या त्या प्रमाणात आम्ही थांबवू शकलो नाही हे देखील खरं आहे जनतेने जो जनादेश दिलेला आहे तो शिरसावंत मानून या ठिकाणी पुढची तयारी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे त्यामुळे ज्यांना जास्त जागा मिळाल्या त्यांचे मी अभिनंदन करतो पण त्याच वेळी काही गोष्टी या आपल्यापुढे निश्चितपणे मांडल्या गेल्या पाहिजेत असं माझं मत आहे कारण इलेक्शन मध्ये एक इलेक्शनचं अर्थमॅटिक असतं या मध्ये कुठेतरी आम्ही पराजित झालो असं माझं मत आहे आता याच्या बऱ्याच मीमासा असू शकतात त्या पुढे आम्ही करू पण आपण जर बघितलं तर एकूण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला ज्यांना जवळपास तीस जागा मिळाल्या त्यांना मिळालेलं मतदान आहे त्रेचाळीस पॉईंट एक्क्याण्णव टक्के आणि आम्हाला मिळालेलं मतदान आहे त्रेचाळीस पॉईंट साठ टक्के म्हणजे अर्धा टक्क्यापेक्षा देखील कमी फरक आहे त्या ठिकाणी आम्ही नंबर जो आपल्याला पाहायला मिळतोय तो, तो सतरा आणि तीस आहे दुसरं आपण जर मतांमध्ये बघितलं तर महाविकास आघाडीला दोन कोटी पन्नास लाख मतं मिळाली आणि महायुतीला दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतं मिळाली म्हणजे प्रिसाइसली सांगायचं झालं सा तर दोन लाख मतं आमच्यापेक्षा फक्त त्यांना जास्त मिळाले आहे दोन लाख तीन हजार एकशे ब्याण्णव मतं दुसरं याच्यामध्ये आपण जर मुंबईचा विचार केला तर मुंबईमध्ये जरूर महाविकास आघाडीला चार जागा आणि आम्हाला दोन जागा मिळाल्या आहेत पण महाविकास आघाडीला मुंबईत चोवीस लाख बासठ हजार मत आणि महायुतीला सव्वीस लाख सदुसष्ट हजार मत आहे म्हणजे मुंबईमध्ये दोन लाख मतं आम्हाला महाविकास आघाडीपेक्षा जास्त मिळालेले आहे हे देखील या ठिकाणी नमूद केलं पाहिजे आता हे सगळं होत असताना साधारणपणे मी अरेथमॅटिक का म्हटलं तर भारतीय जनता पक्षाचा विचार केला तर आमच्या आठ जागा अशा आहेत की ज्या चार टक्क्यापेक्षा जास्त कमी फरकाने चार टक्क्यापेक्षा जा कमी फरकाने ज्या जागा हरलो सहा जागा अशा आहेत की ज्या तीस हजाराच्या आत आम्ही लढ त्या ठिकाणी हरलो आणि त्यातले आपल्याला माहिती आहे काही जागा तर अगदी दोन हजार आणि चार हजारांनी आम्ही हरलेलो आहोत त्याचा अर्थ ही निवडणूक घासून झाली आणि त्याच्यामध्ये कुठेतरी अगदी फ्रॅक्शन्स ची कमतरता आल्यामुळे आमच्या जागांमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कमतरता आली हे देखील मान्य केलं पाहिजे अगदी आपण मागील वेळचा जरी विचार केला तर दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पक्षाला सत्तावीस पॉइंट चौऱ्याऐंशी टक्के तक, एवढी मतं होती सत्तावीस पॉइंट चौऱ्याऐंशी आणि त्याच्यावर आम्हाला तेवीस जागा होत्या यावेळी आम्हाला सव्वीस पॉईंट सतरा म्हणजे दीड टक्क्यापेक्षा कमी आमची मतं कमी झाली आहेत दीड टक्का कमी आहेत आमच्या जागा या नऊ वर आलेल्या आहेत काँग्रेसला सोळा पॉईंट एक्केचाळीस मतं होती एक जागा होती त्यांची सोळा पॉईंट एक्केचाळीसवरून आता त्यांची मतं झाली सतरा टक्के आणि त्यांच्या जागा झाल्या तेरा त्यामुळे भारतीय जनता पार्टी किंवा एनडीए यांना महाराष्ट्रामध्ये लोकांनी नाकारलं अशी परिस्थिती नाही समसमान मतं दिली आहेत पण अपेक्षेपेक्षा कमी दिली आहेत मागील वेळेच्या दोन हजार एकोणीस पेक्षा अगदी फ्रॅक्शननी कमी दिलेले आहे आणि त्याचमुळे इतर सगळे मत कन्सॉलिडेट होऊन त्यांच्या कन्सॉलिडेशन मध्ये काही नरेटिव्ह हे जे त्यांच्या बाजूने गेले त्या नरेटिव्हचा निश्चितपणे त्यांना एक स्वीपिंग फायदा झाला आणि त्यामुळे आम्ही या निवडणुकीमध्ये निवडून येऊ शकलेलो नाही आज आम्ही बसून या संपूर्ण निवडणुकीचा आढावा घेतला काही लोकांनी आम्हाला कळवलं होतं कालच अध्यक्षांनी खरं म्हणजे घोषित केलं होतं की आज ही बैठक घ्यायची आहे त्यामुळे अनेक लोक म्हणाले आम्ही एवढ्या वेळेवर हो येऊ शकणार नाहीत काही ठिकाणी काउंटिंगच्या नंतर उशिरापर्यंत बारा वाजेपर्यंत काउंटिंग चाललं किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी अडचणी होत्या त्यामुळे अजून एक बैठक या संदर्भातली सविस्तर दिवसभराची अशी आम्ही येत्या काळामध्ये घेणार आहोत कोणते मुद्दे प्रामुख्याने होते त्याचा आम्ही ज्यावेळेस विचार केला तर काही मुद्दे पॅन महाराष्ट्र आम्हाला लक्षात आले काही मुद्दे मतदारसंघ लक्षात आले काही ठिकाणी आमच्या उमेदवारांची दोन दोन वेळा तीन तीन वेळा निवडून आल्यामुळे काही अँटी इन्कमन्सी आमच्या लक्षात आली की जी अँटी इन्कमन्सी आम्ही सुरुवातीच्या काळात ओळखू शकलो नव्हतो विशेषतः काही ठिकाणी शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहेत कांद्याचा मुद्दा असेल याचा निश्चितपणे काही प्रमाणात परिणाम झालेला आहे त्याचसोबत जी काही त्या जागतिक व्यापार अडचणींमुळे सोयाबीन आणि कापूस या दोघांचे भाव मध्यंतरी कोसळल्यानंतर ते थोडे परत वर आले पण त्याचा एक फटका शेतकऱ्यांना पडला आम्ही त्याला भावांतर योजना अनाऊन्स केली होती पण आचारसंहितेचं गणित चुकल्यामुळे आम्ही लोकांना ते पैसे देऊ शकलो नाही काही प्रमाणात त्याचा रोज देखील आम्हाला निश्चितपणे सहन करावा लागला आहे संविधान बदलाचा विषय तर निश्चितपणे आहेच काही प्रमाणात अल्पसंख्याकांचं कन्सॉलिडेशन आणि विशेषतः मुंबईसारख्या ठिकाणी आणि अनेक ठिकाण हे देखील एका वेगळ्या पद्धतीचा नरेटिव्ह त्यांच्यामध्ये गेल्यामुळे ते अधिक प्रमाणात झालं काही भागामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर ज्या प्रकारे सरकारने आरक्षण दिल्यानंतर देखील त्या ठिकाणी एक नरेटिव्ह तयार करण्यात आला तो मला असं वाटतं की आम्ही इफेक्टिव्हली उत्तर देऊ शकलो नाही आणि ते त्याच्यामुळे त्याचा देखील एक फटका हा निश्चितपणे आम्हाला पडला आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये हा फटका आम्हाला त्या ठिकाणी निश्चितपणे पडला पण त्याहीपेक्षा मला असं वाटतं की मराठवाड्यामध्ये म्हणजे त्याच्यासोबतच फार जास्त पोलराईज्ड अशा प्रकारची निवडणूक ही मराठवाड्यामध्ये तयार झाली आणि त्याच्यामुळे त्याच्याही काही अडचणी या आमच्या लक्षात आलेल्या आहेत त्याची काय सुधारणा केली पाहिजे ती निश्चितपणे आम्ही करू आणि इफेक्टिव्हली जे काही काम आपण केलेलं आहे त्या संदर्भात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करू आमची ही बैठक झाल्यानंतर लवकरच आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय आणि अजित पवार अजित ददा पवार यांच्यासोबतही एक बैठक घेऊन काही समन्वयाचे विषय या निवडणुकीमध्ये काही मतदारसंघात लक्षात आलेले आहेत तर त्या विषयांच्या संदर्भात देखील निश्चितपणे त्याच्यावरही विचार करून ते विषय कसे मार्गी लावायचे किंवा तशी विषय येऊ नये याकरता काय प्रयत्न करायचा असाही प्रयत्न हा निश्चितपणे आम्ही करणार आहोत काय बर बाबा माझा गुन्या ना माझं निवेदन संपलं तर हिंदीत ना मी कुठे जातो काही घाई करू नका एकूणच या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून कार्यकर्त्यांनी उत्तम काम केलेलं आहे आमच्या प्रदेश अध्यक्षांनी प्रचंड मेहनत या ठिकाणी केली प्रचंड फिरले खालपर्यंत जाऊन कार्यकर्त्यांना ऑर्गनाईज करण्याचं काम हे अध्यक्षांनी चांगल्या प्रकारे केलं मुंबईमध्ये मुंबईच्या अध्यक्षांनी स्वतः लक्ष घालून खालपर्यंत पार्टी ऍक्टिव्हेट केली त्यामुळे जरी आम्हाला जागा कमी पडल्या असल्या तरी देखील मी दोन्ही अध्यक्षांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय चांगलं काम या निवडणुकीमध्ये केलं आहे आणि मुळातच शेवटी हे किती स्टॅटिस्टिक्स मी मांडलं असलं तरी जागा कमी आलेली आहे ही फॅक्ट आपल्याला या ठिकाणी मान्य करावी लागेल आणि एकूणच या निवडणुकीचं नेतृत्व हे एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये मी करत होतो त्यामुळे या ठिकाणी जो काही पराभव झाला असेल ज्या काही जागा कमी आल्या असतील याची सगळी जबाबदारी ही माझी आहे ती मी स्वीकारतो मी हे मान्य करतो की कुठेतरी मी स्वतः याच्यामध्ये कमी पडलेलो आहे आणि ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहेत त्यामुळे हा जो काही भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सेडबॅक महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला याची सगळी जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस मी या ठिकाणी स्वीकारतो आणि मी पक्षाला एक विनंती अजून करणार आहे अर्थात भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष सगळे निर्णय करतो की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचा आहे त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल अर्थात बाहेर राहिलो तरी सरकारमध्ये जे काही आम्हाला करायचं आहे ते आमची टीम करेल त्यांच्यासोबत मी असणारच आहे या संदर्भात लवकरच पक्षाच्या वरिष्ठांना मी भेटणार आहेत आणि मग त्यांच्या सल्ल्यात ते जे सांगतील त्यानुसार पुढची कारवाई मी करेन मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटी मध्ये लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सेलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये हेअर कट बरोबर व्हाइटनिंग फेशियल आणि हेअर मसाज सातशे नव्याण्णव फक्त या सोबतच स्ट्रेटनिंग कॅरेटिन बॉटॉक्स कलर हायलाइट्स फेशियल आणि ब्युटी सर्विसेस पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेस साठी आताच कॉन्टॅक्ट करा छक्क तुम्हाला स्टीम बातही करता येईल फक्त रुपये चारशे मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता मग मित्र मैत्रिणींना आताच भेट द्या